आज आपण कांदा शिमला मिरचीची झणझणीत भाजी बनवणार आहोत आणि तेही खूप कमी मसाले वापरून आणि खूपच सोप्या पद्धतीने. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे शिमला मिरची कापून घेतलेली आहे आणि बघू शकता या प्रकारे चौकोनी आकारात मी शिमला मिरची कापून घेतलेली आहे. त्याचबरोबर कांदे पण याच प्रकारे चौकोनी आकारामध्ये कापून घेतलेले आहेत. आणि त्याचबरोबर इथे मी थोडं लसूण घेतलेली आहे सोलून, त्याचबरोबर थोडं अद्रक घेतलेली आहे, चार ते पाच इथे मी टमाटर घेतलेली आहे आणि कांदे घेतलेली आहे. या सर्वांचा आपल्याला पेस्ट करून घ्यायचा आहे. आता आपण काय करूया, या कांदे शिमला मिरचींना फ्राय करून घेऊया. तर तेल गरम झाल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथे शिमला मिरची टाकून घ्यायची आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे. आणि त्यानंतर आता आपण यामध्ये कांदे पण टाकून घेऊया आणि या कांदे शिमला मिरचींना फुल गॅसवरच आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे पाच ते सहा मिनटं. बघू शकता या प्रकारे. काही वेळानंतर बघू शकता छान असं परतून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे कांदे शिमला मिरची काढून घ्यायचे आहेत आणि फुल गॅसवरच परतायचं आहे पाच सहा मिनटं. तर बघू शकता या प्रकारे आता आपण हे कांदे शिमला मिरची काढून घेतलेले आहेत. आता आपण भाजीला फोडणी घालूया. तर त्याच कढईमध्ये मी थोडंसं तेल आणखीन टाकलेली आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला तेजपान टाकायचे आहेत. तेजपान टाकल्यानंतर आता आपण यामध्ये थोडासा जिरा टाकूया आणि त्यानंतर आता आपण जो कांदे टमाटर आणि लसूण अद्रकचा पेस्ट केलेला होता तो आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. टमाटरचा पेस्ट टाकल्यानंतर याला छान असं परतून घ्यायचं आहे आणि या टमाटरच्या पेस्टला छान असं शिजू द्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता हा टमाटरचा पेस्ट छान असं शिजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये मिरची पावडर टाकलेली आहे एक चमच, त्याचबरोबर इथे एक चमच मी अथर्व मसाला टाकलेली आहे, त्याचबरोबर थोडीशी हळदी पावडर आणि इथे मी कांदा लसूण मसाला टाकत आहे अर्धा चमच. हा एव्हरेस्टचा कांदा लसूण मसाला आहे. त्याचबरोबर एक चमच मी इथे मीठ टाकलेली आहे. मीठ मिरची पावडर तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. आता या सर्वांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे आणि या सर्व मसाल्यांना शिजू द्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता सर्व मसाले छान असे शिजलेले आहेत, छान असे फ्राय झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला इथे हे कांदा शिमला मिरची टाकून घ्यायची आहेत आणि छान असं परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे छान असं परतून घेऊया. छान असं परतून छान असं या मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला यावर झाकून ठेवायचं आहे पाच मिनटं मीडियम गॅसवर.
पाच मिनिटांनंतर बघू शकता सर्व मसाले या कांदे शिमला मिरचींना छान असे लागलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकूया. पाणी अगदी थोडा टाकायचा आहे, म्हणजे खूपच कमी टाकायचं आहे पाणी, अर्धा ग्लास किंवा अर्धा ग्लासपेक्षा थोडंसं जास्त असं तुम्ही टाकू शकता पाणी, एकदम जास्त ग्रेव्ही करायची नाही आहे. आता आपण याला झाकून ठेवूया पंधरा मिनिटासाठी स्लो गॅसवर. पंधरा मिनिटानंतर बघूया. तर बघू शकता शिमला मिरची वगैरे छान अशी शिजलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता आपली ही कांदा शिमला मिरचीची भाजी तयार झालेली आहे आणि बघू शकता किती झणझणीत झालेली आहे आणि बघायला बघू शकता किती सुंदर दिसत आहे आणि खायला पण खूपच चविष्ट लागते ही भाजी. आता मी इथे कोथिंबीर टाकलेली आहे आणि बघू शकता किती मस्त दिसते भाजी, खूपच चविष्ट लागते ही भाजी. आता आपण ही भाजी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. खूपच सोप्या पद्धतीने आणि खूप कमी मसाल्यांमध्ये बनते ही भाजी, त्याचबरोबर खूपच चविष्ट लागते. बघू शकता तुम्ही किती बघायला पण सुंदर दिसत आहे. तर तुम्ही पण एकदा तरी या पद्धतीने ही कांदा शिमला मिरचीची भाजी नक्की ट्राय करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.